Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये मदत मिळणार आहे. सन 2023 खरीप हंगामातील आर्थिक नुकसानीपोटी ही रक्कम शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने मिळणार आहे. शासनाने या अगोदरच ही घोषणा केली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली नव्हती. परंतु धनंजय मुंडे यांनी कृषी विभागाच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यासोबत घेतलेल्या बैठकीमध्ये या तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडवण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांना अनुदानाचे थेट वाटप त्यांच्या बँक खात्यामध्ये करण्याचे निर्देश या बैठकीमध्ये दिले आहेत. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने 5000 रुपये आर्थिक मदत जाहीर केली होती, परंतु तांत्रिक अडचणीमुळे ही मदत बँक खात्यामध्ये पोहोच झाली नव्हती. आता तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या साहाय्याने तत्काळ सोडवण्यात याव्या असे आदेश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी प्रशासनाला दिले आहेत. त्यानुसार 10 सप्टेंबरपर्यंत ह्या तांत्रिक अडचणी सोडवण्यात येऊन 10 सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण 2646 कोटी रुपये असं एकूण 4194 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.